तर उद्धव ठाकरे हे कायम सुडाचं राजकारण करत आले अशी प्रतिक्रिया yogesh kadam यांनी दिली आहे. उद्धव ठाकरे उपमुख्यमंत्री अजित पवारांना भेटतात ते चालतं का असा सवाल योगेश कदमांनी उपस्थित केलाय. raj thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानं महायुतीवर काहीही परिणाम होणार नाही असं देखील ते म्हणाले. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी ही संपूर्ण प्रतिक्रिया ABP माझाला दिली. jalinder supekar प्रकरणाचा तपास कुणाच्याही दबावाखाली होणार नाही असं देखील ते म्हणाले. कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं आश्वासन yogesh kadam यांनी दिलंय. त्यामुळे विविध विषयांवर गृहराज्यमंत्री yogesh kadam यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. उद्धव ठाकरे हे कायम सुडाचं राजकारण करत आलेले आहेत, ते अजित पवारांना भेटतात ते चालतं का असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे.
माझ्यासोबत बोलण्यासाठी राज्याचे राज्यगृहमंत्री योगेशजी कदम आहेत. सुपेकर हे नुकतेच होमगार्ड येथे दाखल झालेले आहेत. काय नेमकी पुढची प्रक्रिया असणार आहे? त्यांच्यावर देखील आरोपांची खैरात ही अंजली दमानिया यांच्याकडनं देखील आज आरोप केले जात आहेत की त्यांचा देखील सखोल या ठिकाणी हात होता.
आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या बाबतीमध्ये वक्तव्य केलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय की तपास हा कुठलाही कोणाच्या इन्फ्लुएन्स खाली होता कामा नये, तपास होत असताना कोणाची त्याच्यावरती दबाव असता कामा नये, त्या अनुषंगाने त्यांची ही बदली असावी. परंतु ज्यावेळेस एखाद्या वरिष्ठ अधिकारी एखाद्या स्वतःचे कौटुंबिक व्यक्ती आहे म्हणून त्याला मदत करणं आणि त्या चुकीच्या गोष्टीकरता मदत करणं, नक्कीच ह्या गोष्टीला मी कधीच पाठीशी घालणार नाही.
बडगुजर यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. शिवसेना उबाठा पक्षाकडनं त्यांना पक्षातनं हकालपट्टी करण्यात आलेली आहे, जे संजय राऊतांचे एकेकाळचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. कसं पाहता एकूणच एक एक गोष्टी समोर येतात.
कसं आहे, उद्धवजींचं नेहमीच सुडाचं राजकारण राहिलेलं आहे आणि हे आम्ही आमच्या घरामध्ये गेले म्हणजे आमचा जन्म झाल्यापासून आम्ही हे अनुभव घेत आहोत. म्हणजे एक मला अजूनही आठवतंय की शिवसेनेच्या तत्कालीन एका आमदारांच्या चिरंजीवाचं लग्न होतं आणि त्यांनी राज ठाकरेंना निमंत्रण दिलं म्हणून उद्धव ठाकरे अर्ध्या रस्त्याने परत गेले होते.
बर.
म्हणजे इतकं सुडाचं राजकारण हे त्यांचं आम्ही लहानपणापासून पाहिलेलं आहे. म्हणून आता मुख्यमंत्री आहेत, मुख्यमंत्र्यांकडे एखादा कामाच्या संदर्भात जर का पत्रव्यवहार केला असेल तर चुकीचं काय? हीच बाब लक्षात घेता अनेक शिवसैनिकांनी आज उबाठा सोडलेली आहे आणि त्या शिवसेनेमध्ये सामील झालेले आहेत.
काल ambadas danve म्हणाले जर का दोन भाऊ एकत्र आले तर संपूर्ण शिवसेनेला त्याचा आनंद होईल म्हणून.
सन्माननीय राजसाहेबांना उद्धवजींचा स्वभाव हा माहिती आहे. उद्धवजींमुळेच raj thackeray यांनी त्यावेळेला पक्ष सोडला होता, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ठीक आहे, राजकारणामध्ये सगळेच काही दिवस सारखे नसतात, त्यामुळे कदाचित ते देखील निर्णय घेऊ शकतात, आम्हाला माहिती नाही. परंतु एकत्र आल्याने महायुतीला काहीच फरक पडणार नाही. आज मुंबईमधला marathi माणूस हा शिवसेनेसोबत आहे, तो हिंदुत्वाला महत्त्व देऊन आमच्या शिवसेनेसोबत आहे आणि म्हणून त्याच्याने महानगरपालिकांच्या निवडणुकीवरती काही परिणाम होणार नाही.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. जर्नलिस्ट जयस्वाल सर, मी सूरज सावंत, ABP Majha.